सरांच्या ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे. आपणा सर्वांना परिचित आहे, शासकीय नियमानुसार वयवर्ष 58च्या नंतर आपणा सर्वांना एक ना एक दिवस निवृत्त व्हावं लागतं, परंतु आपण आपली जी काही त्यातून निवृत्त होत असतो. नवले सरांच्या बाबतीत अनेक व्यक्ती आपल्यासमोर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेतच. आपण या ठिकाणी एकत्रित का जमलो याविषयीची कल्पना आपल्या सर्वांना आहेच. 1994 साली सुरू झालेला हा प्रवास 2024 ला संपणार आहे आणि म्हणून हा कृतज्ञतेचा दिवस की ज्या व्यक्तीनं आपलं संपूर्ण आयुष्य तन मन आपल्या या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या पंखामध्ये बळ भरण्यासाठी घालवलं आणि म्हणून त्यांना निरोप देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी आजचे सत्कारमूर्ती आदरणीय नवले सर यांचं आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या या सत्कार समारंभाला सुरुवात करतो.
बोलणं हे अतिशय आदर्श आहे. सर म्हणजे एक आदर्श शिक्षक, खूप म्हणजे खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. सरांनी मला नाही आठवत कधी की सर शिकवायला वर्गात आले आणि सरांनी कोणत्या म्हणजे विषयाव्यतिरिक्त काही बोलले म्हणून. सरांचं काम एवढं एकच काम, ते एकच ध्येय. सरांची शिस्त पण खूप कडक होती. आपल्या बाबांप्रमाणे आपल्याला शिस्त लावणारे आणि आईप्रमाणे आपल्याला माया लावणारे असं व्यक्तिमत्व म्हणजे श्री नवले सर. नवले सर खरं तर कधी असं मला नाही आठवत की विनाकारण कोणावर चिडले असतील म्हणून. जर चूक आहे तर ते बोललंच पाहिजे, पण जिथं चूक नाही तेव्हा सर कधी कोणाला बोलले नाही, कधी रागावले नाही. शेवटी मी एवढंच बोलेल की सर धन्यवाद आणि तुम्ही जे काही आम्हाला शिकवलं, जे काही आम्हाला ज्ञान दिलंय ते ज्ञान आम्ही तुम्ही आमच्यावर जो काही विश्वास टाकलाय तो आम्ही 100% पूर्ण करू. धन्यवाद सर.
फुलावे आयुष्यातील स्वप्नांची पहाट, हे स्मित हास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो, असे हे आपल्या सगळ्यांचे आवडते, ज्यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1966 साली संगमनेर तालुक्यातील मालदाड या गावी अतिशय सर्वसामान्य कुटुंबामध्ये झाला. घरची परिस्थिती बेताची आणि या बेताच्या परिस्थितीमध्ये सर्वजण शेतीवरती अवलंबून राहून चालणार नाही, तर कुठेतरी काहीतरी कामधंदा केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे या विचाराने असणारे पिताश्री विठ्ठलजी नवले आणि परिवाराने आपल्या कुटुंबातला एक तरी व्यक्ती शिकावा या उद्देशाने नवले सरांचं प्राथमिक शिक्षण मालाड या ठिकाणी सुरू केलं. पुढचं असणारं शिक्षण संगमनेर अतिशय जवळ असल्या कारणानं संगमनेर शहरामध्ये झालं आणि हळूहळू उच्च शिक्षण घेत असताना
त्यांना त्यांच्या भविष्यासाठी सुयश चिंतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांचा या ठिकाणी त्यांच्या सेवापूर्तीच्या निमित्तानं जो काही सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला, आपण सर्वांनी पुन्हा एक वार त्यांना टाळ्यांच्या रूपाने शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या भावी आयुष्याला निरामय स्वास्थ्य लाभो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करू. आजच्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य सोनवणे सर, उपमुख्याध्यापक काकड सर, पर्यवेक्षक गांगुडे सर, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य कुलकर्णी सर, प्रशासन अधिकारी सन्माननीय गणेश आव्हाड सर, माझे सर्व शिक्षक, शिक्षिका, सहकारी आणि सर्व विद्यार्थी मित्र अगदी आनंदाने सहभागी झाला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.